Ambernathकरांसाठी रविवार म्हणजे प्रचारवार ठरला. शहरातले सर्वच उमेदवार प्रचारात उतरले आहेत. त्यातही काँग्रेसनं हाऊंसिंग बोर्ड परिसरात भव्य रॅली काढत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेसच्या तिकिटावर किरण राठोड आणि तेजस्विनी मिलिंद पाटील निवडणुकीच्या मैदानात आहेत. काल रॅलीच्या माध्यमातून या उमेदवारांनी हाऊंसिंग बोर्ड, उलनचाळ, पनवेलकर गार्डन परिसर पिंजून काढला. संध्याकाळी 5:30च्या सुमारास Ambernathच्या हाऊंसिंग बोर्ड परिसरातून रॅलीला सुरुवात झाली. शेकडो महिला कार्यकर्त्यांसह तरुण या रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीत काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नूतन प्रदीप पाटील तसंच शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष प्रदीप पाटील हे देखील सहभागी झाले होते. या रॅलीच्या माध्यमातून काँग्रेसच्या उमेदवारांनी विकासाचा नारा देत विरोधकांच्या गैरकारभारावर जोरदार टीकाही केली. येत्या 2 डिसेंबरला Ambernath नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. निवडणूक जिंकण्याच्या उद्देशानं काँग्रेस पक्ष स्वबळावर मैदानात उतरलाय. शहरातल्या अनेक प्रभागांमध्ये काँग्रेस उमेदवारांनी शिवसेना आणि भाजप उमेदवारांसमोर आव्हान उभं केलंय. त्यामुळे यावेळची निवडणूक सत्ताधाऱ्यांसाठी सोपी असणार नाही हे निश्चित.
Ambernathची जनता ही भ्रष्टाचाराला कंटाळलेली असून काँग्रेसचा हा झुंजावाद चालू जो आहे त्याचा आम्हाला पूर्णतः सपोर्ट करतायत हे दिसून येत आहे. आणि Ambernathची प्रगती करण्यासाठी काँग्रेसला तुम्ही वोट करताय, आम्ही प्रयत्नच राहू सदैव. काँग्रेस तर नेहमीच आहे भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलणारे. हे भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी बोलून यांनी सगळे भ्रष्टाचारी आपल्या पक्षामध्ये घेऊन घेतलेले आहेत आणि फक्त विरोध करायचा म्हणून आता इलेक्शनच्या वेळेस महिलांना पैसे देण्याच्या बाबतीत म्हणा, तुम्ही लाडकी बहीण योजना यामार्फत भुलवले जात आहेत. या सगळ्याला महिलांनी भुलू नये आणि काँग्रेसला वोट करून विजयी करा आणि Ambernathची प्रगतीला साथ द्या. विकासाचे मुद्दे आता जे सत्ताधाऱ्यांनी ठेवलेले आहेत पण ती झालेली दिसत नाहीये. जसं पाण्याची, महिलांची सगळ्यात मोठी समस्या आहे पाण्याची, ती आजपर्यंत तागायत तशीच आहे. पुन्हा आणि मुलांचे जे खेळाचे काही मुलं मोबाईल ग्राउंड नसल्यामुळे मोबाईलच्या आहारी जाऊन बऱ्याच प्रमाणामध्ये आजारी पडतायत, आपण हे बघतोयच आहे. शैक्षणिक दृष्ट्या म्हटलं तर कुठल्याही कॉलेज इथे नाहीये, शाळांच्या कुठल्याही सोयी नाही आहेत. जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत त्या गोरगरिबांसाठी खुल्या व्हाव्यात. दवाखाने हे जरी छाया हॉस्पिटलची परिस्थिती तुम्हीही बघताय, आज गोरगरीब उपचारापासून वंचित आहे. भरपूर काही आहेत, भरपूर त्रुटी आहेत, त्या आम्ही सत्तेवर आल्यावर करूच.
हे बघा, प्रतिसादाबद्दल जर बोलायचं तर आज तुम्ही पत्रकार बंधू इथे उपस्थित आहात. इथले हे सर्व वोटर आहेत, वोटर मोर्चामध्ये निघालेले आहेत. इथे 300 रुपये 500 रुपये घेऊन एकही वोटर नाही. तुम्ही पत्रकार बंधूंनी जर हा जनसमुदाय बघितला तर समजू शकतो की प्रत्येक वोटर हा एक कॅन्डिडेट बनून मोर्चामध्ये उतरलेला आहे. कारण त्या Ambernath च्या लेवलला तीन महत्वाच्या समस्या आहेत, पाणी, रस्ते, गटारी. या कॉन्ट्रॅक्टर जे नगरसेवक झालेले आहेत त्यांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आज उलनसारख्या परिसरामध्ये एक दिवसाआड पाणी येतं, त्याचं पण टाइम टेबल नाही. कधी महिलांना सकाळी 5 वाजता उठावं लागतं, कधी 10 वाजता उठावं लागतं. म्हणजे पाण्यापासून जर एक सांगा, 25 वर्षे एका पक्षाची सत्ता असताना जर आपण फक्त पाणी देऊ शकत नाही, नगरपालिकेचं प्राथमिक कार्य पाणी, रस्ता, गटारी ते जर देऊ शकत नाही तर त्याच्या विरुद्धचा लढा आमचा काँग्रेस पार्टीचा आहे. प्रदीप दादांच्या नेतृत्वाखाली आमची अख्खी टीम उतरलेली आहे. आम्ही ही जी समस्या चालू आहे, समस्या सोडवण्यासाठी आम्ही पुढाकार घेतलेला आहे. जनतेला आम्हाला साथ दिलेली आहे. तुम्ही सर्व जनतेचं समर्थन आम्ही बघू शकता. आम्ही दादा सत्तेवर आल्यानंतर इथल्या मेन समस्यांशी लढायचं काम दादा आणि दादांची टीम असणार आहे. इथंही एकही लोकांना त्यांच्या मूलभूत अधिकारांपासून आम्ही वंचित करणार नाही, याची आम्ही ग्वाही तुम्हाला देतो. आता जरी जर सांगतात 95% कामं झालीत का, कामं त्यांच्या घराची झाली आहेत, कामं जी केले त्यांच्या घरात सत्ताधारी जर कॉन्ट्रॅक्टर झाले, त्यांच्या टेंडरचे सर्व पैसे जे आहेत सत्ताधाऱ्यांच्या घरात गेले तर जनतेची कामं कशी होणार? सत्ताधाऱ्यांना फक्त एकच प्रश्न विचारायचा, तुम्ही कामं बोलता, जनतेच्या कामांबद्दल बोलता, स्वतःच्या घराच्या कामाबद्दल बोलता. यांनी स्वतःचे घर बदले, करोडपती होते ते अब्जोपती झाले, लखोपती होते ते करोडपती झाले. जनता शेवटी रोडवर उतरलेली आहे. ही संपूर्ण जनता बाहेरून 300, 500, 1000 रुपये देऊन हे वोटर आलेले नाहीत. इथले सर्व वोटर जेवढे पण आहेत व्हिडिओ काढून घ्या, इथले सर्व वोटर दिसतील. मी आज रॅलीमध्ये बाहेरचे एकही वोटरला आमंत्रित केलेलं नाही. फक्त जनतेने उतरायचं आहे, सत्तेविरुद्ध आवाज करायचा आहे. जनतेने साथ दिली तर आम्ही नक्की जिंकू.